Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. साई समर्थ डेंटल केअरचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या शुभ हस्ते तर आमदार अमल महाडिक व आमदार डॉक्टर अशोक माने यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. राजारामपुरी कोल्हापूर येथे डॉक्टर अमित श्रीनिवास पद्माई व डॉक्टर ऋतुजा कोरे पद्माई यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री साई समर्थ डेंटल केअरचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक, हातकणंगले विधानसभेचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर विनय कोरे यांनी सर्व रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञान व सुविधासह परवडणाऱ्या किमतीमध्ये जागतिक स्तरावरील दंतसेवा प्रदान करण्याचे ध्येय निश्चित करून सर्वांना सर्वोच्च मानांकानुसार उत्तम व समान दर्जाची दंतसेवा उपलब्ध करून देण्याचा मानस डॉक्टर पद्माई दाम्पत्यांनी केला असून त्या सेवेचा लाभ घेण्याचे नागरिकांना आवाहन केले. डेंटल केअरमध्ये एकाच ठिकाणी दाताच्या सर्व विकारावर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने व गुणवत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड न करता उच्च दर्जाची सेवा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे डॉक्टर अमित पद्माई यांनी सांगितले. या डेंटल केअर सेंटरमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान व उपकरणाच्या मदतीने दंत रुग्णावर उपचार केले जाणार आहेत. यावेळी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिलीप पाटील, वडगाव शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, वारणा साखर कारखान्याचे संचालक श्रीनिवास डोईजड, वारणा दूध संघाचे संचालक अभिजित पाटील, सोमराज बाबा देशमुख, भाजप महाराष्ट्र राज्य किसान मोर्चाचे अध्यक्ष राजेश पाटील, हातकणंगले पंचायत समिती माजी सभापती डॉक्टर सुभाष पाटील, सलीम महात, निशिकांत पद्माई, कृष्णा खवरे, महेश चव्हाण, प्राध्यापक वैभव बुड्डे, शिरोलीचे माजी उपसरपंच पिंटू करपे, प्रदीप सेटे, अजय कोरे, सुरेश जमदाडे, सुभाष केरिपले, संजय सगरे, राजू सगरे आदी मान्यवर उपस्थित होते.